तुम्ही कोडिंग, जीवशास्त्र किंवा ऊर्जा तज्ज्ञ आहात का? नसाल तर तुमची नोकरी धोक्यात आहे. तुम्ही आरोग्य किंवा शिक्षण क्षेत्रात काम करताय का? मग तर पहिली तुमची नोकरी धोक्यात आहे. नाही नाही हे आम्ही नाही तर बिल गेटस यांचं हे म्हणणं आहे. आता बिल गेटस यांना हे विधान करावं असं का वाटलं तर त्यांना ए आयचे भविष्यातले धोके काय आहेत असं विचारलं असता त्यांनी हे उत्तर दिलं. मात्र त्यांना हा प्रश्न विचारायची वेळ आली ती नारायण मूर्ती यांच्यामुळे. काही दिवसांपूर्वी नारायण मूर्ती यांचं एक वक्तव्य चांगलंच गाजलं होतं. नारायण मूर्ती म्हणाले होते की तरुणांनी आठवड्याला किमान सत्तर तास काम केलं पाहिजे. त्यावरनं वादळ शमत नाही तोच एल एन टीचे चेअरमॅन एस सुब्रमण्यम यांनी त्यावरती कडी करत आठवड्याला नव्वद तास काम करण्याचं वक्तव्य करत शनिवार आणि रविवारी सुद्धा काम केलं पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. त्यावरूनही सोशल मीडियाचं वातावरण चांगलंच तापलेलं होतं. इथे लोकांना फक्त कामाची पडली आहे, मानसिक शांतता किंवा मानसिक आरोग्याबद्दल कोणाला काहीच पडली नाहीये अशा प्रकारच्या कमेंट्स त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. सध्या जमाना ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे. तुम्ही आम्ही जे काम करू शकतो तेच काम ए आय सुद्धा करू शकतं, मात्र त्याच्या वेगाशी आपण माणसं तुलना करू शकत नाही हे सत्य आहे आणि ते मान्य केलं गेलं पाहिजे. मात्र ए आय येणाऱ्या दहा वर्षात हजारो नोकऱ्या खाणार हे Gheun Taak नाही तर बिल गेट्ससारखी व्यक्ती म्हणते. आता नेमकं बिल गेट्स यांचं म्हणणं काय आणि त्यांच्या या वक्तव्याला आपण किती गांभीर्यानं घेतलं पाहिजे या विषयावरती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बोलणार आहोत. हा व्हिडिओ पंचेचाळीशीतल्या माणसासाठी जसा महत्त्वाचा आहे तसाच तो पंचवीशीतल्या किंवा अगदी विशीतल्या मुलासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळे कृपया या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहाच, पण हा व्हिडिओ तुमच्या मुलाला, मुलीला, नातवंडांनाही शेअर करा, म्हणजे बिल गेट्स यांच्या त्या विधानाशी ते स्वतःला जोडू शकतील आणि भविष्यात आपल्याला काय करायचं आहे याचाही अंदाज ते घेऊ शकतील. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आपल्या देशातल्या एका हिंदी न्यूज चॅनलने ए आय अँकर बुलेटिन सुरू केलंय आणि बातम्या देणारी ती ए आय आहे असं प्रथमदर्शनी पाहता वाटत सुद्धा नाही. अगदी काही दिवसांपूर्वीच आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला होता. गिबली या शैलीवरती आधारित तो व्हिडिओ होता. गेल्या काही दिवसात गिबली किंवा जिबली या तंत्रज्ञानानं तरुणाईलाच नाही तर साऱ्यांनाच भुरळ पाडली होती. त्यात मोदी होते, फडणवीस होते, योगी होते, अमित शाह होते आणि साहजिकच तुम्ही आम्ही होतो. हे फोटो काढताना मजा आली, मात्र हेच ए आय आहे आणि याचा फटका भविष्यात बसू शकतो याचा कुणीही विचार केला नाही. आता येऊया बिल गेट्स यांच्या त्या विधानावरती. गेट्स यांच्या मते ए आय सगळ्याच कामांचा फडशा पाडताना पाहायला मिळत आहे. झपाट्यानं नोकरी कमी होताना पाहायला मिळत आहेत, लोकांच्या हातचा रोजगार जातोय आणि त्यात झपाट्यानं वाढ होताना पाहायला मिळते. गेट्स यांच्या मते दिवसेंदिवस हे वाढणार आहे. आता सगळ्यात शेवटी गेट्स जे वाक्य वापरतात ते ऐकून तुम्हाला झटका बसेल. गेट्स म्हणतात की येत्या दहा वर्षात अशी स्थिती येईल की लोकांच्या हाताला काम राहणार नाही आणि लोकांवरती आठवड्यात दोन ते तीन दिवस काम करण्याची नामुष्की येईल.
आता काही पंडित मात्र आशावादी आहेत. त्यांच्यामध्ये तंत्रज्ञान जितकं जास्त प्रगत होत जाईल तितक्याच रोजगाराच्या संधी निर्माण होतील असं या पंडितांचं म्हणणं आहे. ज्याचा दाखला म्हणून या व्यक्ती कम्प्युटरचं उदाहरण देतात. म्हणजे कम्प्युटर आले त्यावेळेस सुद्धा अशा प्रकारची भीती दाखवली गेली होती, मात्र कम्प्युटरने सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर इंजिनियर बनवले याचा दाखला ते देतात. अगदी खरं आहे. कम्प्युटरने I T सेक्टरचा पाया घातला, लोकांना रोजगार मिळाला आणि गलेलठ्ठ पगारसुद्धा. मात्र आता ए आय काय करतंय ते पहा. ए आय ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असं मराठीत म्हणतो, भलेही कृत्रिम असेल पण त्याला बुद्धिमत्ता असं आपण म्हणतोच ना. म्हणजे काही तरुणांशी बोलल्यावरती एक गट असा होता जो रोबोटिक्स आणि ए आय याची सांगड घालू नका असं सांगत होता, तर दुसरा असा होता जो ए आय आणि रोबोटिक्स हातात हात घालून म्हणजेच हँड इन हँड भविष्यात चालणार असं सांगत होता. म्हणजे ए आय तुम्ही ज्या पद्धतीनं काम करताय त्याच्या कित्येक वेगानं काम करू शकेल. मात्र त्यांच्याशी बोलताना मला हेही कळलं की माणसाने कुठे थांबावं हे त्याच्या हातात आहे. म्हणजे दोन ए आय म्हणे कुठेतरी रशियामध्ये एकमेकांशी संवाद साधत होते आणि त्यांच्यात नैसर्गिक बुद्धिमत्ता निर्माण होत होती. आणि हे जेव्हा त्या इंजिनियर्सच्या लक्षात आलं तेव्हा त्या इंजिनियर्सनी त्यांना शटडाऊन केलं. म्हणजेच काय, आज ना उद्या याच कृत्रिम बुद्धिमत्ता नैसर्गिक बुद्धिमत्ता म्हणून पुढे येऊच शकतील, फक्त त्याला थोडासा वेळ जाईल इतकंच. आता बिल गेटस यांच्या म्हणण्याप्रमाणे सध्या तीन कामं अशी आहेत जी ए आय करू शकणार नाही. कोडिंग म्हणजे कोडिंगचं काम करणारे, जीवशास्त्रज्ञ आणि ऊर्जातज्ञ. गेट्स यांच्या म्हणण्यात तथ्य आहे. काही कामं अशी आहेत जी कृत्रिम बुद्धिमत्ता आत्ता करू शकत नाही, पण भविष्यात काय होईल हे कोणीच सांगू शकणार नाही. म्हणजे ए आय सध्या गाड्या बनवू शकणार नाही, पण गाड्यांना कमांड करू शकेल, गाडी चालवू शकेल, गाड्यांचे दरवाजे खिडक्या उघडू शकेल. तसंच ए आयमुळे हजारो नोकऱ्या जातील या दाव्यात तथ्य आहे, पण ए आयमुळे काही रोजगाराच्या संधी निर्माण होतील हेही मानता येऊ शकतं. त्यामुळे ए आय आला आणि आता नोकरी खाणार ही भीती ज्यांच्या मनात आहे त्यांनी ए आयला सुद्धा थोडासा वेळ द्यावा. न जाणो भविष्यात नोकरीच्या हजारो संधी निर्माणही होतील. जाता जाता एकच गोष्ट सांगतो, कम्प्युटर असो, रोबोट असो किंवा ए आय, माणसाच्या बुद्धिमत्तेतनं या गोष्टी जन्माला आलेत. त्यामुळे ज्या पद्धतीनं टेक्नॉलॉजी नव्याने येईल त्याच वेगाने किंवा त्यापेक्षा कित्येक पट जास्त वेगाने काही नवीन जन्माला घालण्याची माणसाची बुद्धीसुद्धा विचार करेल यात शंका नाही. त्यामुळे फक्त आपल्या मेंदूवरती विश्वास ठेवा, इतकंच जाता जाता तुम्हाला सांगावं असं वाटतं. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.